रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
माघार नाही आणि सुट्टी देखील नाही. अधिवेशनापूर्वी मनोज जरांगे सगळे सोयरे अध्यादेशावर ठाम. मराठा आरक्षणाबाबत राज्य विधिमंडळाचं आज विशेष अधिवेशन. सगळे सोयरे अधिसूचनेच्या मुद्द्यावर मात्र प्रश्नचिन्ह. मीठ विक्रीच्या आडून अंमली पदार्थाची तस्करी. पुण्यात 100 कोटीपेक्षा अधिकचे ड्रग जप्त. आंतरराष्ट्रीय रॅकेट उद्ध्वस्त. मराठा आरक्षणाबाबत आजचे अधिवेशन ही एक धूळफेक, असीम सरोदे यांचा आरोप. सरकारने शिक्षकांना अशैक्षणिक कामापासून दूर ठेवावं, आमदार सत्यजित तांबे यांचं वक्तव्य. 73% जनता झोपलेली, जागे करण्याचा प्रयत्न, राहुल गांधींचे भारत जोडोत प्रतिपादन. महाविकास आघाडीची लवकरच पुन्हा बैठक, 14 ते 16 जागांबाबत तिढा असल्याची चर्चा. मला कुणीही संपर्क केला नाही, भाजपमध्ये प्रवेशाच्या चर्चेवर जयंत पाटलांची प्रतिक्रिया. मनसे महायुतीत सहभागी होणार, राज ठाकरे शेलार भेटीने चर्चांना उधाण. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार नाव पुढील सुनावणीपर्यंत राहणार कायम. मराठा आरक्षण किती टक्के? अधिवेशनाकडे साऱ्यांचे लक्ष. विधिमंडळात आज मांडणार विधेयक. गोळीबार प्रकरणातील भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या केबल कार्यालयाची तोडफोड. सर्वत्र बर्फ, उणे तापमान, हिमवर्षाव. काश्मीर खोऱ्यात जवानांची शिवरायांना अनोखी मानवंदना. चिंचवडला आर्थिक वादातून एकाचा खून. येत्या 5 वर्षात सर्व महानगरांमध्ये मुंबई आघाडीवर असेल, देवेंद्र फडणवीसांचा विश्वास. भारताचे सामर्थ्य अवघ्या जगाला दिसणार. विशाखापट्टणममध्ये 51 देशाचे नौदल एकत्र येणार. जेवणातून गुंगीचे औषध देत घरातील 2.5 कोटीच्या दागिन्यांवर डल्ला. मुंबईतील घटना. मुंबई पालिका प्राण्यांच्या नोंदीसाठी जाणार घरोघरी, पालिकाचे सर्वेक्षण. भाजपला 28 जागा, अजित पवार गटाला 10 जागा तर शिंदे गटाला 10 जागा मिळणार, सूत्रांची माहिती. मराठा समाजाला 10 ते 13% आरक्षण मिळण्याची शक्यता. बारामती शिवजयंतीला सुप्रिया सुळेंच्या प्रचाराचा नारळ फुटला. 12 वाजता मराठा आरक्षण विधेयक सभागृहात मांडलं जाणार. सगळे सोयऱ्यांच्या कुणबी नोंदी संदर्भातील मुद्दा येण्याची शक्यता कमी. विदेशी मद्याची तस्करी करणाऱ्याला ठोकल्या बेड्या, 13 लाखांचा मुद्देमाल जप्त. नाशिकमधील घटना.